आपण सर्वांना माहित आहे की आता पावसाळा अधिवेशन सुरू होतं आणि या अधिवेशनामध्ये मीरा भाईंदरच्या काही समस्या होत्या, त्या काही आम्ही लक्षवेधी प्रश्नतास विविध मार्गाने आम्ही मांडायचा प्रयत्न केला. काहीचा नंबर आला, काहीचा नाही आला. आणि ज्या प्रश्नाला न्याय भेटले नाही तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे आम्ही विनंती केली होती की मीरा भाईंदरची बरीचशी विकासाची कामं हे थांबलेली आहे, रखडलेली आहे किंवा नवीन काही करायला पाहिजे. आज बऱ्याचशा गोष्टीला न्याय भेटला. या अनुषंगाने आम्ही ही प्रेस कॉन्फरन्स आपण आपल्याला बोलवलं, त्या आपण सर्व आले त्याबद्दल धन्यवाद. मीरा भाईंदर महानगरपालिका झपाट्याने वाढताना शहर आहे आणि शहराची गरज बघता शहराला जे जे हवं आहे ते आम्ही करायचा प्रयत्न केला. उदाहरण सांगायचं असेल तर या मीरा भाईंदरमध्ये रेशनिंग ऑफिस आहे, नगर परिषद पासून तोच एक रेशनिंग ऑफिस आहे. लोकसंख्या वाढली, दरवर्षी सुमारे पंचवीस हजार लोक राहायला येतात, त्या हिशोबाने नवीन रेशनिंग ऑफिस असला पाहिजे. तर माननीय मुख्यमंत्री महोदय साहेबांनी काल आदेश केले की आपण त्वरित तो प्रस्ताव कॅबिनेटकडे सादर करा आणि मीरा भाईंदरला अजून एक रेशनिंग ऑफिसला सुरुवात करा, जो मोठ्या प्रमाणात लोकांचा प्रश्न हा सुटेल, कारण की रेशनिंग ऑफिसला खूप गर्दी असते. हा एक प्रश्न न्याय भेटलं. मीरा भाईंदरमध्ये आठ हजार पाचशे पेक्षा हाऊसिंग सोसायटी रजिस्ट्रेशन आहे. सोसायटी तर मोठ्या प्रमाणात तक्रार आहे की खूप वेळ लागतो न्याय भेटला, म्हणून मीरा भाईंदरला अजून एक society registrar, deputy society registrar, उपनिबंधक कार्यालय ह्याची सुरुवात तेही आदेश दिले आणि तो प्रस्ताव शासनाने मागवला सुद्धा. मला वाटतं ते येणाऱ्या महिनाभरात किंवा पंधरा दिवसात हा प्रस्ताव मंजूर होईल आणि मीरा भाईंदरला अजून एक कार्यालय उपलब्ध होणार आहे. तिसरं डी डी आर, आपण डीम कन्व्हेन्सला नेहमी ठाण्याला जातात इकडची लोक, तर त्या अनुषंगाने आम्ही विनंती केली होती आणि आमचं इलेक्शन मॅनिफेस्टो होतं की आम्ही मीरा भाईंदरला आणू. काल त्याचाही आदेश झालं आणि की मीरा भाईंदरला दर बुधवारी डी डी आरने मीरा भाईंदरला जायचं आहे, तिकडचे सुनावणी तिकडेच घ्यायचे, तिकडचं विषय तिकडेच करायचे आणि त्याची ऑर्डर मला वाटते बहुतेक मॅक्झिमम सोमवार मंगळवारपर्यंत ती ऑर्डर होऊन जातील. ऑलरेडी प्रस्ताव आज मंत्री मोदींकडे तो गेला, कदाचित आजही सही झालं तर आजही होऊ शकते, पण तो प्रोसेसला झालाय. तर हा एक मोठा प्रश्न सुटेल की ठाण्याला आपण जात होतो डी डी आर कार्यालयासाठी, आता जायची गरज लागणार नाही. प्रांत उपविभागीय अधिकारी प्रांत ऑफिस हे पण आपल्याकडे ठाण्याला आहे, नेहमी त्यासाठी ठाण्याला जायला लागायचं. त्यांची ऑर्डर तर मला वाटते आता एका तासमध्ये ती ऑर्डर येतील की आता एस डी ओ दर गुरुवारी मीरा भाईंदरला तहसील कार्यालयामध्ये बसणार आहे. ज्या केसेस चालतात प्रांत ऑफिसकडे किंवा इतर काही विषय असतील तर आता दर गुरुवारी प्रांत प्रांत साहेब या मीरा भाईंदरलाच असणार आहे, उपविभागीय अधिकारी त्याला आपण म्हणतो. तर हाही एक प्रश्न आपल्याला न्याय भेटलं, म्हणजे एस डी ओ झालं, डी डी आर झालं, रजिस्ट्रेशन ऑफिस झालं, रेशनिंग ऑफिस झालं. मीरा भाईंदरचा जो एम एम आर डीचा विषय विषय बरेचसे आहेत, त्याचे अनेक विषयावर चर्चा झाली. मी सगळे काय मांडणार का वेळ खूप जाईल, परंतु मीरा भाईंदरचा मुख्य रस्ता छत्रपती शिवाजी महाराज ते फाटकपर्यंत हा सिमेंट कॉन्क्रीट रोड त्वरित करा अशा प्रकारचे आदेश माननीय मुख्यमंत्री एम एम आर डी दिला आणि मला पूर्ण विश्वास आहे, खात्री आहे येणाऱ्या तीन एक महिन्यात हा सिमेंट रोडचा कामाला आम्ही सुरुवात करू. म्हणजे मीरा भाईंदरचा रोड हा नेहमी ट्रॅफिकवाला असतो आणि दरवर्षी खड्डे पडतात. हा सिमेंट रोड झाला की हा प्रश्न सुटतील. जेसलपार्क घोडबंदर लिंक रोड ते तत्कालीन सरकार म्हणजे उद्धव ठाकरे सरकारने रद्द केलं होतं, तेही काम त्यांनी सांगा मुख्यमंत्री साहेबांनी सांगा आदेश केलं की ते काम आपण परत सुरू करा, त्याची सुद्धा निविदा प्रक्रिया करा. तिसरं, उत्तन ते सुभाषचंद्र बोस मैदान ते उत्तर मधला एक मिसिंग पॅच बाकी आहे, राही ते आपला डोंगरीपर्यंत, त्याचे सुद्धा निविदा काढून तो तीस मीटरच्या ऐवजी वीस मीटर करा आणि तो रस्त्याचं काम सुरू करा, हाही त्यांनी आदेश दिले. हे तीन रस्ते मीरा भाईंदरचे लवकरात लवकर सुरू होणार आहे. आणि त्याच सोबत आपला मीरा रोड ईस्ट वेस्टचं flyover F O B railway over foot over railway bridge ह्याचं सुद्धा, कारण की येणाऱ्या काळात ते भाईंदर वेस्टला कोस्टल रोडसाठी आणि दहिसर लिंक रोडसाठी त्या ठिकाणी कास्टिंग यार्ड तयार होणार आहे, त्याला ट्रॅफिकसाठी अडचण होईल म्हणून ते मीरा रोडचं सुद्धा एफ ओ बी बांधण्याचा प्रस्ताव तयार करा. ज्या ज्या परवानगी लागतील महापालिका आयुक्ताला सांगितले, ज्या परवानगी तुम्हाला घ्यायचे तुम्ही घ्या आणि हे सुद्धा कामाला एका प्रकारचं त्यांनी आदेशच दिले की हे काम करायचंय. तर अशा प्रकारचे चार एम एम आर डीचे कामाला न्याय भेटलं. उर्वरित जे प्रश्न होते, काही सॉल्ट डिपार्टमेंटचे होते, काही ॲक्विजिशनचे होते, तेही त्यांनी सांगितलं लवकरात लवकर करा आणि तेही काम भविष्यात आपल्याला करायचे आहे. त्याचबरोबर सूर्या प्रकल्प, सूर्या प्रकल्पचाही सुद्धा एकदम कडक असे आदेश आणि निर्देश दिले की सूर्या प्रकल्प कुठल्याही परिस्थितीमध्ये नोव्हेंबरमध्ये हे चालू झालंच पाहिजे आणि मला संपूर्ण विश्वास आहे की नोव्हेंबरमध्ये हा पाणीचा सुरुवात होईल. M S C B light एकशे बत्तीस के व्ही एट त्याला के व्ही लाईटचं त्यांचं अडचण आहे, पण तरी पण त्यांनी सांगितलं की टाइम बिंग ती लाईट इकडनं तिकडनं घेऊन मीरा भाईंदरचं पाणी हे दिलं पाहिजे. तर मला विश्वास आहे की त्यातला पाटली पाणी जरी आला तर आपली ताण भागेल, तर तो नोव्हेंबरला पाणी सुरू होईल असं आमचं सुद्धा मानसिकता पूर्णपणे आता झालेली आहे.